माऊली, कोणती व्हेरायटी होई? काय भाव विकताय आज?
दोनशे रुपये, दोनशे.
लय मोठी साईज आहे हो. आहे, एकदम मोठा माल <laughs> मालाची.
साईज आमची. हा.
कोणती व्हेरायटी दादा?
एकशे सहा, एकशे सहा, नामधारी एकशे सहा.
दोनशे फायनल का?
हो हो, दोनशे रुपये फायनल.
चला, शंभर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गोल्टी साईज टोमॅटो. दादा, शाहू आहे का?
दोनशे रुपये ना.
तीनशे.
दोनशे रुपये ना.
तीनशे रुपये दिला भाऊ.
तीनशेने दिला.
तीनशे रुपये.
एक माऊली.
माझं नाही.
तीनशेनं फायनल विकला का?
हा, मग विकलाय नाही.
आता म्हणजे विकायचा तीनशे रुपये. माल चांगला आहे हा, एकदम भारी. व्हेरायटी शिमलाची?
ही पॅलेडियम.
काय भाव मिळाला आज?
सव्वा दोनशे.
सव्वा दोनशे. चांगला माल कुठपर्यंत आहे? चांगले भाव?
दोनशे सत्तर, पावणे तीनशे.
पावणे तीनशेपर्यंत. धन्यवाद दादा. हिचा आकार तर एकदम भारी जमला. आकार बघा ना, आकार.
हा, हे थंडीमुळे झालं.
थंडीमुळं. दोनशे पंचवीस रुपये कॅरेट पॅलेटियन व्हेरायटी. दोनशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. शिमला मिरची टू नाईन झिरो, दोनशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. ओ माऊली, व्हेरायटी कोणती आहे?
पॅलेडियन.
पॅलेटियन आहे. चांगली गेली. दोनशे नव्वद. चारशे साठ पडलं ना? रुशन आहे का? चारशे साठ, चारशे साठ. रुशन आहे ना दादा? हे काय संपत आलं का?
हे संपत आले ना, जुनं आहे ना.
हा, जुना माल चारशे साठ.
व्यापार वेडा नाही, जुना असेल व्यापार नाही. त्याला माहिती. तुमचं नाव काय आहे?
पाचशे सत्तर रुपये कॅरेट अशी.
आपला व्हिडिओ.
हा, पाचशे सत्तर केलंय.
हो, पाचशे सत्तर.
प्रगती का?
प्रगती, प्रगती.
माऊली, माल आहे हा? काय म्हणता बाकी अजून?
कामरान.
चला, गुड द्या त्यांना. पाचशे सत्तर. दोनशे सोळा.
सव्वा चार.
दोनशे सोळा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गिलके टू वन सिक्स, दोनशे सोळा. चारशे अठ्ठावन्न रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. फोर फाईव्ह एट, चारशे अठ्ठावन्न. दोनशे सहासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टू सिक्स सिक्स, दोनशे सहासष्ट रुपये कॅरेट.
शाही नाही का हो?
नेत्रा नेत्रा
नेत्रा तीनशे पडली नाही का? रविवारमुळे कमी भाव भेटला असं आहे काहीतरी नाही? काय भाव गेली हो?
आता हे तीन जाळ्याचा झाला एका कसं तीन जाळ्याचं तेवढा लिलाव झाला असं.
अशा प्रकारचा माल पाहू शकता. तीन कॅरेट सोळाशे पंचवीस. कोणती व्हरायटी दादा ही? कोणती सागर आहे का? दोनशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी टू फोर झिरो दोनशे चाळीस. चला चालू. तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी थ्री झिरो झिरो तीनशे रुपये कॅरेट. पाचशे आठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडके पाचशे आठ रुपये कॅरेट. पाचशे आठ. भाऊ कोणती व्हरायटी हो? कमी गेला ना थोडा रविवार असल्यामुळं का? पाचशे ऐंशी. कुठले गाव कोणतं आपलं? इगतपुरी. तुम्ही त्या बाबाच्या जागेवर आले का ते घेऊन यायचे? नाही ना, तुमचं वेगळं आहे का? पाचशे. काय भाव गेला हो? सातशे पंच्याहत्तर. कोणती सोराट आहे का? संतोष. नवीन आली का व्हेरायटी?
नाही, जुनीच आहे ना यंदा कंपनी.
पावणे आठशे.
गेलो काल माल
हे पंच्याहत्तर गेले. अशा प्रकारचा माल पाहू शकता. भरता वांगे मित्रांनो पंच्याहत्तर रुपये कॅरेट. एकशे सत्तर रुपये कॅरेट हा माल आहे हा. भाव पडलेले आहेत एकदम. माऊली नमस्कार.
नमस्कार.
भाव पडलेले आहेत तुफान.
भाव फार पडले ना आता.
हा ना, काय ऐंशी शंभर
ऐंशी रुपये गेलं. शंभर नव गेलं, जुनं ऐंशी रुपये गेलं.
अच्छा.
ते तिकडे तर निलावच झाला नाही.
आ लाभ झाला नाही बरोबर.
ते पण निलाव झाला नाही ना.
एकशे सत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भरता वांगे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. लांबडी वांगे थ्री झिरो तीस रुपये कॅरेट. घ्यायचे नाही भाव पाहायचं. हे ऐंशी पडला ना दादा? भाव पडलेले आहे तुफान. हे ऐंशी रुपये गेलेला अशा प्रकारचा माल. लांबडी का माऊली आपलं संपदा का कमांडर?
संपदा असेल ना? हां, धन्यवाद.
मला भाव समजत नाही.
ही कोणती व्हरायटी दादा? कमांडर आहे. संपदा. काय भाव मिळाला आज? एकशे सत्तर. ओके, धन्यवाद माऊली. माल चांगला आहे, सुपर. गाव माऊली आपलं? गावाचं नाव सांगा ना. जायगाव, तालुका सिन्नर. धन्यवाद. एकशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. वन एट झिरो, एकशे ऐंशी रुपये कॅरेट. एकशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. माऊली, आज किती कॅरेट आणले होते तर?
आज
चौदा बावीस कॅरेट. काय भाव मिळाला?
ते दोनशे गेले.
हे दोनशे नव्वद गेले. धन्यवाद दादा. माल आहे ते यांचं घेऊ. हे चारशे पडलं ना, थोडा हलका माल आहे. हा पण घेऊ, पूर्ण भाव दाखला. आणि हा किती पडला?
पाचशे त्र्याऐंशी.
पाचशे त्र्याऐंशी. कोणती व्हेरायटी दादा? ओनली मेघना. चांगली व्हेरायटी आहे ना. माव अं, गाव आपलं?
शिवडा.
शिवडा, नाशिक. धन्यवाद. पाचशे त्र्याऐंशी रुपये कॅरेट. माल सुपर आहे माऊली तुमचा, भरती पण टाईट आहे. आता पुढची फेरी केव्हा?
उद्याला परत.
परत. चला, धन्यवाद दादा. दोनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. टू झिरो झिरो, दोनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल भरला आहे. दोनशे रुपये कॅरेट. दोनशे रुपये कॅरेट. तीनशे किती पडला? त्रेचाळीस. घ्या माऊली. तीनशे त्रेचाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. दुधी भोपळा थ्री फोर थ्री, तीनशे त्रेचाळीस रुपये कॅरेट. चारशे पंधरा रुपये कॅरेट. माऊली, कोणती व्हेरायटी हो बघू. चारशे पंधरा पडली हं. एकदम भारी. निर्मल का?
निर्मल, निर्मल.
धन्यवाद माऊली. घ्या. एकदम चांगला भाव केला, चारशे पंधरा. माल आहे सेटचा.
माल, माल, माल.
गाव माऊली आपलं त्यांचं गाव?
एकदम.
गावाचं नाव काय?
तिरकडे.
तालुका? पेठ. पंधरा.
एकदम नवा माल एकदम.
चारशे पंधरा. ठीक आहे.